चहापेक्षा किती गरम किती गरम सारखा उच्चार होतोय मी तुम्हाला पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो ती किटली पण नाही आणि ती गरम पण नाही हे मी जवळून अनुभव आज लापरीमध्ये <वाँ> लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेला प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय उपस्थित अतुलजी उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर मला माहिती आहे की आमचं भाषण तुम्ही गेली अनेक वर्ष ऐकताय आमची विचार तुम्ही ऐकताय अतुलजी बाहेरून एखादा वगता येतो त्यावेळेला एक वेगळं आकर्षण असतं अतुलजीने जास्त बोलावं ही आमची निश्चित आमची देखील अपेक्षा आहे आणि त्यामुळे मी थोडक्यातच माझं देखील मी भाषण ऐकते सन्मानी अतुलजी यानंतर आमचे विनयजी आमचे परमारजी जिल्हाध्यक्ष केदारजी इकडे आमच्या आता गणागती भाषण केलं तर आमचे केदारजी आणि स्मिताताई इकडे आमच्या निधनताई महिला आघाडीच्या त्यांच्या आजच माझी ओळख झाली त्यांना खरं म्हणजे बोलायला संधी द्यायला पाहिजे होती बोलते पुन्हा प्रचारामध्ये घानाभर बोलायचे त्यानंतर बाजूला आमचे अक्षयजी त्यानंतर आमच्या रायगडवरून पहिलेच बॅट्समन बॅटिंग केली सोपानराव आमचे नंतर रुपेश बेलोसे मागच्या बाजूला व्यासपीठावर बसलेले मान्यवर तालुक्याचे अध्यक्ष कुठे गेले संजय संजय सावंत प्रमुख संदीप केळकर तालुक जिल्ह्याचे सचिव आमचे यांनी संचालन कर, करत आहेत आमचे भाऊ जाते सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व पत्रकार आणि माझ्यासमोर मोदीजींचं पुन्हा पुनर्वसन तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्याकरता पंतप्रधान होण्याकरता आम्ही तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता उपस्थित असलेले सर्व तमाम सर्व कार्यकर्ते बंधू होते सुरुवातीच आज आठ तारीख आहे काल पक्षाचा स्थापना दिवस होता स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी लोकसभेच्या प्रचाराची सभा दापोली इथं आयोजन केलेलं आहे तुमच्यासमोर दिसत आहे उद्या गुढीपाडवा आणि परवा तेरवा रमजान ईद आहे सुरुवातीसच आपल्या वर्षाचा नवीन दिवस म्हणून आपल्याला सर्व हिंदू बांधवांना तमाम सर्व कार्यकर्त्यांना आणि जनतेला गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन दिवसानं त्या ठिकाणी रमजान ईदचा सुद्धा कार्यक्रम पर्वा होतोय त्या मुस्लिम बांधवांना सुद्धा रमजान ईदच्या देखील तुम्हाला मनापासून शुभेच्छा आजची लोकसभेची निवडणूक म्हणून प्रचार झाला सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नाही मत मत कोणाला द्यायचं कारण भारतीय जनता पक्षाचं मत दुसरीकडे सरकताना हा थरथरतो हा मी पंचवीस वर्ष अनुभवलाय परंतु का बदलतं तसं बदललं पाहिजे आणि की म्हटल्यानंतर खरोखर ही एक दैवी शक्ती आहे की केवळ ह्या देशाचं नव्हे तर जागतिक पातळीवर या देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं काम या मोदीजीनी केलं त्यांना गरज नाही आपल्याला गरज आहे आणि म्हणून त्यांना पंतप्रधान पार करण्याकरता आपल्याला सर्व मित्र पक्षांना सुद्धा सोबत घेऊन गेलं पाहिजे हे पक्षाचं धोरण आपण स्वीकारलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान विद्धामा, खासदार सुनील जीतटकरे यांना उमेदवारी दिली पण ती मोदी सरकारला पाठिंबा म्हणून आपल्याला मतदान करायचंय हे आपल्याला ये नाकारता ना, येणार नाही हे आपल्याला विसरता येणार नाही या निवडणुकीमध्ये प्रत्येकाला असं वाटत असेल की भारतीय जनता पक्षाचा खासदार कधीच कधी होणार काय चिंता करू नका तुमच्या मनात सर्वांची इच्छा होती या ठिकाणी धैर्यशील पाटील उमेदवार होते तेच खासदार होतील नवीन चेहरा जनतेला खरोखर पाहिजे होतात आणि निश्चितपणे खासदार म्हणून धैर्यशील पाटील निवडून देखील आले असते पण त्यांना जरी मित्र पक्षांना न्याय देण्यात देत असताना त्यांना जरी थांबवलं पक्षाला इथं पक्षाचे उपाध्यक्ष आले त्या धोरणात्मक विषयावर मी बोलणं उचित नाही पण ज्या वेळेला उमेदवारी घोषित केली त्या बैठकीला के मी सुद्धा होतो जिल्हा पण होते प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी स्वतः जाहीर केलं आहे की या मतदारसंघाला मित्र पक्षाला सुनील तटकरे राष्ट्रवादीला उमेदवारी जरी सोडली असली सोडत असलो तरी धैर्यशील पाटीलना सुद्धा त्यात बरोबरीच न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणजे या मतदारसंघामध्ये खात्री वागायला ना हरकत नाही आजपर्यंत लोकसभेवर राज्यसभेवर लोकसभेवर खासदार निवडून गेले पण राज्यसभेवर कधी खासदार या कोकणात या मतदारसंघात गेले नव्हते धैर्यशील पाटील यांच्या रूपानं राज्यसभेवर सुद्धा आणखी एक खासदार या कोकणात निश्चितपणे जातील अशा प्रकारचे संकेत पक्षाने त्या दिवशी जाहीर केलेले आहेत म्हणजे आपल्याला एक सोडून दोन खासदार दोन खासदार मिळाले याच मला हे तुम्हाला सांगण्याकरता आनंद आहे हो आपल्या समोर कोण उभ आहेत महाआघाडीचे मा, उमेदवार आनंद घेतले यांनी सहा वेळा निवडणूक लढवली सहा वेळा निवडून आली अतुलकी सहा वेळा निवडून येताना तीन वेळा मंत्री झाले पण तीन वेळा मंत्री झाल्यानंतर त्यांनी एक बोलताना फान ठवा दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जेव्हा सरकार आलं त्यावेळेला अलिबागला त्यांनी भाषण केलं ही मला महाआघाडी महाआघाडी मान्य नाही वेळ पडला मी अपक्ष निवडणूक लढवेल नाहीतर भारतीय जनता पक्षात निवडणूक लढवेल हे त्याने केले काढलेले उच्चार हे उद्गर आनंद गीतेने विसरू नये एवढीच मला त्यांना आठवण करून द्यायची तुम्ही तीन वार मंत्री धरा तीन वेळा मंत्री झाले तुम्ही काय केलं आतापर्यंत आवाहन करून निवडणूक मत घेतली किती समाजातला किती बहुजन समाजात उभं केलं किती कारखाने या ठिकाणी इथे आणले तो कागद कारखाना आणणार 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 सांगितलं तो कागद कारखाना आहे कुठे काय मला ते दिसत नाही आतापर्यंत मोठमोठ्या मोड़ फक्त वनगण्या केल्या पण प्रत्यक्ष माझं म्हणणं इतरांना तर जाऊ दे पण किमान समाजाची लगोडची समाजाची लगोडती म्हणून प्रत्येक वेळेला आवाहन करत असताना तुम्ही समाजाला पण तुम्ही न्याय दिलात नाही आणि म्हणून समाजानं तुम्हाला घरी बसवलं याची सुद्धा भान तुम्हाला असली पाहिजे आठवण ठेवा हे ज्याचीच मला तुम्हाला जाणीव करून द्यायचे रामदास कदमांबद्दल तर बोल मला वाटतं न बोललेलं बरं आता ते पाणी पिऊनच मला बोरावलं लागेल रामदास कदम माझ्याबरोबर पंचवीस वर्ष आमदार होते पंचवीस वर्ष आमदार म्हणून काम करत असताना त्यांना मी ओळखतो तेवढं तुम्ही कोणीच ओळखत नाही ते नेहमी जे बोलून दाखवत ना चार पेक्षा किती गरम चार पेक्षा किती गरम हे आता नवीन आता त्यांनी नेमून कुठल्या तरी खूप आता पण काय बोलायचे आपण दोघे भाऊ भाऊ आहे ते वाटून भाऊ माझा आहे त्याला हात पको लावू अरे पण ही म्हण त्याला आमदार पण हेच झाले मंत्री पण झाले त्यांच्या सुद्धा अजून काय पाहिजे कदाचित माझा माझ्या मनामध्ये शंका आहे माझ्या मनामध्ये शंका आहे सूर्यकांत गळवी भारतीय जनता पक्षात आल्यामुळे कदाचित त्याच्या पोटामध्ये खुर्सू उठला उठला तरी असं सुद्धा असू शकेल असं सुद्धा असू शकेल सूर्यकांत नवीला घेऊ नका पक्षामध्ये हे पहिल्यापासून त्यांचं स्वप्न होत आज सुद्धा सभेला या ठिकाणी भाऊ इतर ते बोलले खरं आज सुद्धा गावागावांमध्ये निरोप आहे कुणीही भारतीय जनता पक्षाच्या सभेला जाऊ नका तुम्हाला ते परवा ते, ते, ते सुषमा अंधारे आपल्या सभेच्या तिथं समोर एक सभा झाली त्या सभेला मुख्यमंत्री आले होते अहो ह्या वयामध्ये ती सुषमा अंधारे त्यांना पुत्र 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 मित्र बोलून गेली अरे आता तरी सुधारा तुम्ही कसं बोलावं काय वागावं तुम्हाला देवेंद्रजींवर तुम्ही टीका करता त्या देवेंद्रजी काय तुम्हाला सांगितलं होतं अहो रामदासजी तुम्हाला पगार किती आणि बोलता किती तरी अहो या देशामध्ये कुठे नरेंद्रजी आणि कुठे देवेंद्रजी

हा वाघ नाही हा कोला आहे हा फक्त बुरखा आहे आता यादला भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या भारतीय जनता पक्षात नादाला लागतील तर तू चार टाकली तर तुझ्यापेक्षा माझी उंची जास्त आहे ते नक्की जास्त टाक, टाक है, लागते। आता तुमच्या पापाचे घडे बनले आज खरं म्हणजे आम्हाला बोलायचं नव्हतं तुम्ही आज तुम्ही मित्र पक्षात या निवडणुकीमध्ये मित्र पक्षात या मित्र पक्ष म्हणून तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे त्यांना असं वाटत सर्वच कमीच का काही झालं तरी मलाच पाहिजे आमच्या केदारकीनं के पंच्याऐंशी कोटीची कामं आणल्यानंतर त्याच म्हणणं माझ्याशिवाय आणलीच घ्यायची म्हणून त्यांना पुरसो जे काय असेल ते का मला जे काय असेल ते मीच केलं अहो वेळ जास्त हुशारी केलीत ना तर तुम्ही खेडवाले आहात आम्ही दापोलीवाले आहोत हे पार्सल परत पाठवायला बोलविला वेळ लागणार नाही आणि आता निवडणूक सहा महिन्यावर येऊन ठेपलेली आहे जास्त बोलायला हो लावू नका तुम्ही तुमच्या मानात राहा आम्ही आमच्या मानात राहू राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नसो कोण कोणाचा मित्र नसतो राजकारणात कधीही काही बदल होत असतात पण तुम्ही आतापर्यंत जे जे बोललात त्याच्या उलट वागलात आणि केलं तुम्ही आतापर्यंत लोकांच्या फसवणुका करत आला किती सोळाशे कोटी व सोळाशे कोटी आणले तुम्ही कुणाकडून आणले भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीतून आणलेत ना आज जर का एवढे पैसे तुम्ही खरोत नाही पण आणले असेल तर लोक कशाला काश्मीरला गेले असतील या दापोलीचा दंगलमन झालेलं पाहायला मिळाला असतात पण लोकांची फसवणूक करण्याकरता कितीतरी काहीतरी मर्यादा असतात आता की उल्लेख या ठिकाणी आमच्या केदारगिरी गेला स्मितादा केला या खाडी फुलाचा हा खाडी फुलचं माझं स्वप्न किती वर्षाचं होतं पंचवीस वर्षाचं होतं पण मला निधी कुणी दिला नाही तो भारतीय जनता पक्षाने निधी दिला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमात दिला आणि रवींद्र चव्हाण यांनी दिला आणि केंद्र शासनानं त्याला निधी दिला सागरी महामार्गाचा तो फुल आहे ते ब्रिज आहे आणि म्हणून विषय तो मार्गी लागला आणि दोनशे पाच कोटी आज जेटीला आले तुम्ही बोला ना आम्ही आमच्या आघाडीने आम्ही आणलं ना आम्हाला काय वाईट वाटणार नाही तुम्हाला जर असं वाटतच असेल ना तुम्हाला भारतीय जनता पक्षाने जर एवढी असेल तर आता महाआघाडीची आता आहे विधानसभेला आमच्या वरिष्ठांना सांगा आम्हाला युती नको पण तुम्हाला आम्ही बघतो तुम्ही सांगा की आम्हाला की आता आम्हाला युती नको स्वभाव आणू तुम्हाला आम्ही सांगतो आता भारतीय जनता पक्षाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही आतापर्यंत एवढा निधी कधीही या महाराष्ट्रात आला नाही आतापर्यंत जी काम का तुम्ही पाहिली त्या मुंबईमधलं आता ज्या रस्त्याने तुम्ही येता अटल बिहारी सेतू उभारलाय मुंबईचे पदव्या वीस मिनिटं हे कधी मला वाटत नाही आमच्या जन्मी शंभर वर्षात कधी झाला असता आज सगळं चमत्कार मोदीजींचा आहे आणि म्हणून हे शक्ती आहे आज तुम्हाला मी सांगतो मुंबईमध्ये मेट्रोचं जागा झालं आज अयोध्येच पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा वनवाद संपला माझा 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 वनवाद संपायला मला दहा वर्ष लागले पण कसा माणसामध्ये बदल माझ्यातच नव्हे तर घराघरामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळेल अहो माझ्या सुद्धा घरात सांगतो दोन धान नातूंड आहेत सकाळी उठल्यानंतर ती एकच कॅसेट चालू असेल बाप काय ते नाही भारत, भारत का बच्चा, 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 बच्चा ही माझी दोन नातो त्यांचं गाड्या सुरू होतं तेव्हा मी झोपीत जागा होतो कोणी उठवावं लागत नाही आणि ते खेळण्यामध्ये दोन गदा आहेत दोन नातू दोन हातामध्ये गदा घेतात आणि एक म्हणतो जय जय श्रीराम दुसरं म्हणतो जय हनुमान प्रचार करायची आता भारतीय जनता पक्षाला गरज राहिली नाही लहान मुलं सुद्धा आता प्रचार करायला लागले एवढं परिवर्तन एवढा बदल या देशामध्ये झालेला पाहायला मिळतोय तुम्हाला मी सांगतो आज सगळ्यात आजपर्यंत कधी एवढा बदल झालेला नसेल एवढा इतिहास या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व काय ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनतेला कळेल आणि महाराष्ट्राच्या जनतेचा विकास करण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उर्वरित जे काही स्वप्न आहे अहो मी तुम्हाला माझाच अनुभव सांगतो दोनच महिने झाले येऊन अतुल मी दोन महिन्यामध्ये येईल पन्नास कोटीची कामं केली रवींद्र चव्हाण साहेबांकडे दोन सर्व कामं माझी मंजूर होती पन्नास कोटीची कामं मग काम मंजूर मग मला त्यांनी सांगितलं आचारसंसंचा झाल्याचा सगळ्या कामांच्या वर्क ऑर्डर पाहिजे एवढी जर कामं होणार होती हे मला अगोदर माहिती असतं तर ह्याच्या अगोदर आला असतं ना अहो पंचवीस वर्ष एवढं आयुष्य किती कमी करून घेतलं पक्षाचा झेंडा आपला विधानसभेमध्ये अस्तित्व टिकवण्यासाठी पंचवीस वर्ष स्वतःसाठी काहीच केलं नाही पण जो आमदार होतो तो केवळ शिवसेनेचा नव्हतो शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा होतो आणि म्हणून आता भारतीय जनता कम उमडलेलं उगवलेलं तुम्हाला ह्या मतदारसंघाचा आहे हे स्वप्न तुमचं आमचं आहे ते आपण पूर्ण करण्याकरता कटिबद्ध हो, आहोत आणि त्याची नांदी म्हणून आज ही लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत पोहोचायचं पोहोचायच पोहोचायचं आहे आणि गावागावापर्यंत गावा गावा आपण केलेली कामं लोकांपर्यंत नुसती पोचवली तरी सुद्धा काहीही तुम्हाला आणखी वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही विष्णू पंत तुम्ही बसलेले आहात तुमच्या कोळी बांधवांना माझी विनंती आहे मुस्लिम बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे आणि कुणबी बांधवाला सुद्धा माझी विनंती आहे समाजाच्या नावावर तुमचा विकास होणार नाही ना। विकास करण्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही समाजाच्या जागावर समाजाचं समाजकरण करा समाजाला समाज समाज सुद्धा अजून काही लोकांना भीती घातली जाते अवत बीजेपीला मोदी सरकारना मत देऊ नका मोदी सरकार तुम्हाला इतकं तुम्हाला भारत सोडावं लागेल अहो आतापर्यंत एकदा तरी चले जाओ पाकिस्तान कधी मोदींच्या मोदी त्या कुणाच्या तरी मुखात हो। ना अलग हा अलग आहे सांगा आतापर्यंत या देशात राहतात चार बायका करतात धाधा बोल काढतात आणि इथे बॉम्बस्फोट करतात त्या लागा चले जाव अशा घोषा जी लोक करतात त्यांना तुम्ही मत देणार का त्यांना तुम्ही मत देणार का हा तुमच्यासमोर माझा सवाल आहे काय केलं तुमचा सवय कुणबी समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या हो मराठा ना समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या हो मुस्लिम समाजाच्या नावावर आतापर्यंत मत मागितली परंतु विकास झाला नाही विकासाची व्याख्या ही वेगळी असते आणि विकास करण्यासाठी तुम्हाला काम करणारे पक्ष आणि माणसं तुम्हाला ओळखावी लागते शोधावी लागते आणि तो म्हणजे पर्याय तुमच्या समोर एकमेव शिल्लक आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी यापुढे करायच्या आहेत हा मतदारसंघ म्हणजे आणि साधू संतांचा हा मतदारसंघ आहे या मतदारसंघाला एक इतिहास वेगळा आहे आणि म्हणून या मतदारसंघाची मतदार व्याख्या खऱ्या खऱ्या अर्थानं विकासाची वेगळी असली पाहिजे आणि जे आपण आता निश्चितपणे भविष्यामध्ये करण्याचं आमचं स्वप्न आहे त्याकरता तुमचं सर्वांचं आम्हाला सहकार्य असावं सहकार्य दाबावं आणि ते सहकार्य तुमचं मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे या लोकसभा मतदार संघामधून या ठिकाणी सुनीलजी हे युती पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि ते देण्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहूया एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम